आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
नगरपंचायत निवडणुकीचे नामांकन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी अर्ज दाखल केलेत. महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा गट यांच्यातर्फे विरदेल रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौफुली, कचेरी चौक, गांधी चौक, देसाई गल्ली, रथ चौकातून नगरपंचायतीच्या महात्मा फुले कार्यालयात नामांकन पत्र दाखल करण्यात आले. प्रत्येक प्रभागातील उमेदवार यांनी शक्तीप्रदर्शन करीत कार्यकर्ते यांना भव्य रॅलीत समावेश करीत होते. सकाळपासून महाविकास आघाडीचे वातावरण जनसमुदाय जमा होत होता. सदर ढोल ताशाच्या रॅलीमध्ये महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसच्या धुळे लोकसभा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांसह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विजया प्रल्हाद चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते कामराज निकम, महिला जिल्हाध्यक्षा उज्ज्वला पाटील, धुळे जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रमोद सिसोदे, काँग्रेसचे विरोधी पक्षनेते सुनील चौधरी, आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, भारती सुनील चौधरी, हिराबाई दीपक अहिरे, युवा नेते राहुल पाटोळे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे, तालुका प्रमुख गिरीश देसले, सर्जेराव पाटील, नंदकुमार पाटील, प्रवीण पाटील, आनंदराव पाटील, डॉक्टर शांताराम पाटील, गुलाबराव पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आज दुपारपर्यंत महाविकास आघाडीकडून एक नगराध्यक्ष आणि सर्व सतरा प्रभागात नगरसेवक पदांसाठी अर्ज दाखल करण्यात आले. गेल्या महिन्यापूर्वी सत्ताधारी पक्षाला एकतर्फी वाटणारी निवडणूक नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी बहुरंगी आणि अतितटीची होणार असे वातावरण निर्माण झाले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार नितीन देवरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत फागणेकर, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होते. दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी अर्जांची छाननी होणार आहे. ह्यावेळी डॉक्टर शोभा बच्छाव आणि विरोधी पक्षनेते सुनील चौधरी यांनी शिंदखेडा शहरातील विकास खुंटला असल्याचे जोरदार टीका करत त्यासाठी महाविकास आघाडी शंभर टक्के निवडून येईल असा विश्वासदर्शक मत व्यक्त केले.
काय सांगाल, उमेदवारी अर्ज आज काँग्रेसकडून महाविकास आघाडीने सादर केलेला आहे, कशी विजयाची खात्री वाटते?
आज सकाळपासून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उत्साहाने रॅलीने फॉर्म भरण्यासाठी या नगर परिषदेमध्ये या ठिकाणी ते आलेले आहेत. आणि मला अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतं की अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि जे काही सतरा प्रभाग आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार सन्माननीय विजया प्रल्हाद चौधरी यांनी देखील फॉर्म भरलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार नगराध्यक्षांसह त्या ठिकाणी निवडून येतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे.
मंत्री जयकुमार रावलांच्या मतदारसंघामध्ये एक तगडं आव्हान महाविकास.
हो, बोला.
कुठले महत्वाचे मुद्दे घेऊन जाणार आहात? काय नेमकं सध्या वातावरण आहे?
शिंदखेडा नगरपंचायतला दोन हजार तेरापासून स्थापन झाली, तेव्हापासून भारतीय जनता पार्टी आणि जे आता गटतटाचे एकत्र आलेले नेते आहेत त्यांची सत्ता होती आणि ह्या नगरपंचायत स्थापन झाल्यापासून इथं कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. पाणी योजना एकवीस कोटीची ही सुद्धा फेल झालेली आहे. जी योजना रोज पाणी पाणी यायला पाहतं ती पाचव्या दिवशी पाणी मिळत आहे. रस्त्यांची खूप दुरवस्था आहे. नागरिक अतिशय चिड चिडलेला आहे. त्या वातावरणाचा आम्हाला निश्चित फायदा होणार आहे, कारण गावाला चांगला विकास हवा आहे. ज्या आपण बघतो धुळे धुळे जिल्ह्यात मी करत नाही उल्लेख, परंतु बाजूच्या तालुक्याला जो विकास झालेला आहे तो शिंदखेडा शहरात दिसत नाही, कुठेही दिसत नाही जिल्ह्यात. म्हणून शिंदखेडा शहराला महाविकास आघाडीचं नेतृत्व लोकांनी मान्य करत आहेत असा सूर आम्हाला दिसत आहे.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.